मी वैष्णवी बोलते. मी कॉलेजला होते तेव्हा मला शशांक भेटला. तोही त्याच कॉलेजला होता. पण एवढ्या दिवसापासून तो मला भेटला नाही. पण एकदा कॉलेजमध्ये कार्यक्रम होता तेव्हा तो माझ्यासमोर आला आणि त्याची माझी ओळख झाली आणि आमच्यामध्ये मैत्री झाली. ती मैत्री खूप वाढत गेली. शशांकला माझ्या व आवडीनिवडीत महत्त्व वाटू लागलं आणि मलाही वाटू लागलं आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण तो खूप श्रीमंत होता आणि मी छोट्या घराण्यातली होते. माझा एका मुलावर प्रेम आहे असं मी घरी आधी आईला सांगितलं. मग मी माझ्या वडिलांना सांगितलं. पण वडिलांना हे मान्य नव्हतं, कारण शशांक हा श्रीमंत होता. आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलं की मी तुझं लग्न आपल्यासारख्या कमी श्रीमंत मुलासोबत लावून देतो. पण मुलीच्या हट्टासमोर वडिलांचं काही चाललं नाही आणि वडिलांनी त्या दोघांच्या लग्नाला होकार दिला आणि आमच्या लग्नाचा मुहूर्त चोवीस एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये निघाला आणि आमचं लग्न लावून दिलं. मी खूप खुश होते, पण त्यांच्या अटी खूप होत्या आणि मागण्याही. पण त्या मागण्या काय होत्या तर एक्कावन्न तोळ सोनं, एक फॉर्च्यून गाडी आणि आठ किलोची चांदीची भांडी. ती मागणी माझ्या वडिलांनी पूर्ण केली आणि लग्नही काढून दिलं. लग्न थाटामाटात केलं. पण मला काही माहिती होतं आत्ताचा आनंद थोड्या दिवसांपुरताच होता. लग्नाच्या एका महिन्यानंतर माझा छळ चालू झाला. मला खूप मारायचे माझ्या सासरचे आणि माझा नवराही मारायचा मला. मला वाटलं माझा नवरा माझ्या बाजूने असेल, पण तो त्यां त्याच्या आईवडिलांचा ऐकायचा आणि मला रोज मारायचा. मी तो मार रोज सहन करायचे आणि बोलायचे की आपण शशांकवर प्रेम केला आहे, तो आज ना उद्या माझी बाजू घेईल. पण त्यांनी कधीच माझी बाजू घेतली नाही. थोड्या दिवसात मला दिवस गेले आणि मी आनंदी झाले. मला वाटलं आता तरी सुधरेल शशांक, पण नाही सुधारला. मला दिवस गेलेले असूनही मला मारहाण चालूच होती. मी एकदा दोनदा जीव देण्याचाही प्रयत्न केला, पण मी त्यातूनही वाचले आणि असंच दिवस ढकलत पुढे आयुष्य जगत आले आणि मला एक मुलगा झाला. त्याचा चेहरा पाहून मी खूप आनंदी झाले. बोलले आता तरी सुधरेल, तरीही नाही सुधारला. पण माझ्या असा छळ का चालू होता मला हे कळलंच नाही. एवढं सगळं माझ्या वडिलांनी देऊनसुद्धा माझा छळ का करत होते हे मला कधी कळलंच नाही. अजूनही लागत होतं का त्यांना म्हणून माझा छळ करत होते. सहन केलं सगळं माझ्या बाळाकडे पाहून, पण शेवटी मी माझी हार मानली. माझ्यातली सहनशक्ती संपली, तरी मी सगळं सहन केलं माझ्या बाळासाठी. तरी ते लोकं कधी सुधारली नाही आणि मी ठरवलं की आपलं जीवन संपवायचं. नऊ महिन्याचं बाळ होतं माझं आणि मी खूप डिप्रेशनमध्ये गेले. मला काही सुचलं नाही आणि मी माझ्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडलं आणि सहन नाही झालं, असह्य झालं आणि मी आत्महत्या केली. आजची वैष्णवीने केलं ते कोणत्याच मुलीने केलं नाही पाहिजे. वैष्णवी ताई, तू खूप चुकलीस. तू असं नव्हतं करायला पाहिजे. तुझ्या बाळासाठी आपल्या आईवडिलांकडे गेलं पाहिजे.
आपल्या मुलाकडे लक्ष देऊन मुलींनी असं करू नये हीच नम्र विनंती. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. subscribe करा. Thank you.